रविवारी मध्यरात्री लातूरमध्ये एक घटना घडली आणि ज्यामुळे राज्यभरामध्ये खळबळ माजली. एका व्यक्तीला एका पोत्यामध्ये कोंबलं आणि जाळून टाकलं अशी ही घटना घडलेली होती. मात्र या प्रकरणानंतर वेगवेगळ्या अँगलचा विचार केला जाऊ लागला. सुरुवातीला हा वाद पैशांचा असेल किंवा अनैतिक संबंधामधून हत्या झाली असेल अशी चर्चा सुरू झालेली होती. मात्र या प्रकरणाचा तपास केल्यानंतर एक वेगळाच अँगल समोर आलेला आहे. पाहुयात खास रिपोर्ट.
मृत्यूचा थरार, जिवंतच पोत्यात भरून पेटवली कार. टर्म इन्शुरन्सच्या पैशांची हाव, मृत्यूचा केला बनाव. आधी पोत्यात भरलं, मग गाडीत टाकलं, नंतर जिवंत जाळलं. हत्येचा बनाव, अखेर आरोपीचा कबुली जबाब. अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना घडली आहे लातूरच्या औसा तालुक्यात. वानवडा रस्त्यावर रात्री 12च्या सुमारास घडलेल्या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली. एका व्यक्तीला आधी पोत्यात भरलं, नंतर कारमध्ये कोंबलं आणि जिवंत अवस्थेतच कारला आग लावून जाळलं. या घटनेत व्यक्तीचा होरपळून मृत्यू झाला. मृतदेह जळून राख झाला. तिथंच पडलेल्या कड्यावरून हा मृतदेह गणेश चव्हाण याचा असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. पण पोलिसांच्या तपासाची चक्र फिरली आणि हादरवणाऱ्या या हत्याकांडात एक नवा ट्विस्ट आला. गाडीतला मृतदेह हा गणेश चव्हाणचा नसून गोविंद यादव नावाच्या एका निष्पाप व्यक्तीचा असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. गाडीतला मृतदेह गणेश चव्हाण याचाच असल्याचा भासवण्याचा पुरेपूर प्रयत्न करण्यात आला, पण पोलिसांच्या तपासात हा हत्येचा बनाव असल्याचं उघड झालं.
नंतर वाहनाचा जो नंबर होता त्या नंबरच्या आधारे वाहनाच्या मालकाचा शोध घेण्यात आला. त्या मालकाचा शोध घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ते वाहन त्यांनी त्याच्या नातेवाईकाला वापरण्यासाठी दिलेलं होतं. मग ज्या नातेवाईकाला वापरण्यासाठी दिलं होतं त्याचा शोध घेण्यात आला असता असं निष्पन्न झालं की तो जो नातेवाईक आहे गणेश चव्हाण नावाचा व्यक्ती, तर तो घरातून 10 वाजता गेला आहे आणि तो आता परत घरी आलेला नाही आणि त्याचे मोबाईल बंद आहे. त्यामुळं प्रथमतः अशी धारणा झाली की जो काही मयत इसम आहे गाडीमध्ये ज्याचा मृतदेह मिळालेला आहे तर तो गणेश चव्हाणचाच असावा असं प्राथमिकदृष्ट्या त्या ठिकाणी वाटत होतं. त्याच्या आधारावर तात्काळ औसा पोलीस स्टेशन या ठिकाणी अकस्मात मृत्यू दाखल करून त्याचा तपास सुरू करण्यात आला.
गणेशने 1 कोटींचा टर्म इन्शुरन्स काढला होता. पैसे मिळवण्यासाठी त्यानं स्वतःच्याच हत्येचा बनाव रचला. गणेशनं याकतपूर रोड इथून गोविंद यादव नावाच्या व्यक्तीला गाडीत कोंबलं, वानवडा फाट्याजवळ गाडीला पेटवून दिलं आणि स्वतःचीच हत्या असल्याचा बनाव रचला.
त्याच्या आधारावर हे निष्पन्न झालेलं आहे की गणेश चव्हाण याला त्याचं फ्लॅटचं कर्ज भागवण्यासाठी किंवा त्यांनी जो स्वतःचा 1 कोटीचा जो टर्म इन्शुरन्स काढला होता तर त्या टर्म इन्शुरन्सचे पैसे मिळवण्यासाठी त्यांनी त्याला स्वतःला मारलं, स्वतःचा त्याचा मृत्यू झाल्याचा बनाव त्या ठिकाणी करून ते पैसे मिळवण्याचा त्याचा प्रयत्न होता. आणि हा बनाव करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी तुळजापूर टी पॉईंट औसा या ठिकाणावरनं एक लिफ्ट मागण्या, त्याला ज्या व्यक्तीने लिफ्ट मागितली होती तर त्या गोविंद यादव नावाच्या इस्माला त्या ठिकाणी लिफ्ट देऊन त्याला त्या गाडीमध्ये घेऊन जाऊन त्याला त्या ठिकाणी त्या ड्रायव्हर सीटवर बसून त्याचा सीट बेल्ट लावून त्या ठिकाणी त्या गाडीला त्या ठिकाणी आग लावून तो त्या ठिकाणी बाहेर पडू शकणार नाही आणि त्याचा त्या ठिकाणी त्यांनी खून केलेला आहे. आणि हा खून केल्यानंतर तो गणेश चव्हाणच आहे हे वाटावं म्हणून त्यांनी त्याच्या हातातलं कडं सुद्धा त्या जो काही मयत इसम आहे तो त्याच्या सीटवरच त्या ठिकाणी ठेवलं होतं.
गणेश चव्हाण या हत्येनंतर औसातून पसार झाला. कोल्हापूर मार्गे गणेश सिंधुदुर्गात जाऊन लपला. पण गणेशचा प्लॅन फसला तो त्याच्या एका फोन कॉलमुळे. गणेशनं सगळ्या प्रकारानंतरही एका नंबरवरून आपल्या प्रेयसीसोबत संपर्क साधला. पोलिसांनी कॉल डिटेल तपासल्यानंतर गणेश प्रेयसीच्या संपर्कात होता हे समोर आलं. त्याच्याच आधारे पोलिसांनी कोल्हापूर गाठलं आणि पुढे सिंधुदुर्गच्या परिसरातच गणेश लातूर पोलिसांच्या कचाट्यात सापडला.
परंतु पोलिसांच्या तपासामध्ये त्याचं हे जे काही बनाव होता तो बनाव उघडकीस आणण्यामध्ये आणि त्यांनी जो काही केलेला हा गोविंद यादव नामक इसमाचा जो खून केलेला आहे तो खून उघडकीस आणण्यामध्ये औसा पोलिसांना आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला त्या ठिकाणी यश मिळालेलं आहे. त्या अनुषंगानं ईडीचे तपासाचे जे तपास अधिकारी होते त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये या अनुषंगानं औसा पोलीस स्टेशनला गणेश चव्हाण यांनी गोविंद यादव याचा खून केला आहे याबाबत फिर्याद दाखल केलेली असून याच्यामध्ये तपास सुरू करण्यात आलेला आहे. गणेश चव्हाणला त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता या बनाव करण्यामध्ये किंवा हा कट करण्यामध्ये गणेश चव्हाणला इतर काही कोणी साथ दिली आहे का, या अनुषंगानं तपासामध्ये पुढील ज्या काही सर्व बाबी आहेत त्या निष्पन्न होतील. त्याचबरोबर हा जो मयत इसम आहे हा गोविंद यादवच आहे या अनुषंगानं सुद्धा जो तपास आहे तो तपास सुद्धा पुढे केला जाईल.
गणेश चव्हाणनं 1 कोटींच्या टर्म इन्शुरन्सचे पैसे मिळवण्यासाठी एका निष्पाप व्यक्तीचा बळी घेतला. पण ज्या प्रेयसीसाठी गणेशनं हा कट रचला त्याच प्रेयसीला केलेल्या एका फोन कॉलनं त्याचं बिंग फुटलं. त्रिशरण मोहगावकर आणि विष्णू बुर्गेसह NDTV Marathi, Latur.